येऊन तर बसली, यायला पाहिजे त्या गधड्यांनी.
थोड़ी सी आगे मूव हो गए थे, उसका भरपूर फायदा उठाया कृणाल पांड्या ने, लेकिन अभी एक फ्री है, क्या गेंद डालेंगे?
आहे का रे कोणी जागे? जागे आहेत लाईव्हवाले? लाईव्ह घ्या तर म्हणतात, लाईव्ह येता का नाही?
विराट ने बता दिया कि मिस ना हो जाए ये फ्री हिट है।
अरे वा, कोण भाग्यवान आल्याबरोबर लाईक बी करून देऊ त्यांनी. हां मावशी, हो. अरे बापरे, काय अनिल दादा, लय दिवसातनं आला बाबा. खूप दिवसानंतर आला तू लाईव्हला. आणि अनिलच येणार आहे. हम्म. अनिलच काय म्हणतो, कसा आहेस? कसा आहेस? थांब, मला आहे ना पुसू देऊ. काय झाले, जेवण केलं? हाय मावशी, मी अक्षयला करून आलो. अरे बापरे, अक्षय आज तर अक्षय दादा पण आला बाबा लाईकला. धन्यवाद, thank you सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. माझ्या लाईला आल्याबद्दल खूप खूप आभारी खानदेशी मावशी. तुमचं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.
एक्चुअली रन मिला
कसं आहे अक्षय बाळा? काय जेवण केलं? मी अ, काय खिचडी आणि अंड्याचे ऑमलेट. खिचडी अंड्याचे ऑमलेट केलं होतं. मावशी मी ठीक आहे. ठीक आहे ना, ठीकच राहा, मस्त राहा, आनंदी राहा. काय म्हणतो अक्षय बाळा, कसा आहेस रे? अक्षय दादा काय म्हणतोस, कसा आहेस? पाच जण लाईला आहेत. बरोबर. पिऊ कुठे खपली आपली? हाय हाय, येते ती कधी कधी. ती पिऊ आहे ना, आशू म्हणून सनी येते बाबा. तिचे नाव चेंज केलेलं आहे आता. आशू नाव आहे तिचं, आशू. आशू म्हणून सनी येते ती माझ्या लाईला. पहिले पिऊ म्हणून यायची. मावशी तुमचा गाव कोणता? माझं गाव खानदेश, महाराष्ट्र, धुळे. धुळ्याची मी, धुळ्याची. धुळेश खानदेश. मी मस्त आहे मावशी, मस्त आहे. मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा. पिऊ कुठे खपली? पिऊ पिऊ ती ना आयुषी आशू बनून आलेली. आशू, आशू नाव बनून आलेली ती आपल्याकडे. आशू आशू नाव घेऊन येते ती आपल्याकडे लाईला. काय म्हणते, लग्न वगैरे झालं का तुझं? थांब मी तिला घेऊन येतो. अरे वा, घेऊन येतो, ये मग, ये लवकर. अरे अरे खरंच खूप दिवसापासून आलेली नाही ती पण. पण ती असं वाटतं मला की आशू ती पिऊ असेल. आशू नावाची जी मुलगी माझ्या लाईव्हला येते ना, ती पिऊ असणार असं वाटतं मला, असं वाटतं मला. मेरी जिंदगी है तू, मेरी जिंदगी तो. मावशी तुमचं गाव कोणतं? अनिल दादा माझं गाव माहिती नाही का रे अनिल दादा? माझं गाव नाही माहिती कधीच. कधीच लाईला येतो तू तर माझ्या ला लाईला.
किती घाबरले.
काय झालं? डेटा आहे म्हटलं थोडंसा लाई घेऊन घेते.
हम्म.
लागत नाही फोन असं जाऊ दे मग. येईल ती बरोबर. तिला यायचं राहील ना तेव्हा येते ती बरोबर. ती येणार रे. आशू नाव बनून येते ती आशू. आशू नाव तिचं आशू. आशू नाव घेऊन येते ती. काका काय करतात? काका बसले झोपलेत काका, मॅच बघतायत मॅच. आपली मॅच चालू आहे ना, मॅच बघताय. मुंबई जिंकली ना आज. तिचा लाग फोन नंबर चेंज तर नाही केला तिने? मोबाईल नंबर चेंज केला का काय? तुम्ही काय काय जेवण केलं सगळ्यांनी? काय खाल्लं अनिल दादा? <coughs> काय जेवण केलास? डिप्पी ते फार छान ठेवली बाबा अक्षय दादाने. डिप्पी छान ठेवली म्हटलं. मग मला आशूचा मेसेज आला होता. आशू काय म्हटली माहिती का? म्हणे मावशी लाई घे म्हणे. मग ते आशूचं ऐकून सगळी लाई घेतला आज. म्हणजे घेते मी पण कधी खूप दिवसापासून बंद आहे माझी लाई. का बरं माझं आहे ना वायफाय बंद आहे. वायफाय चालू झालं का कंटिन्यू लाई घेईल मी. आता असं वाटतं मला माझ्याकडे आहे थोडा डेटा म्हणून मी लाई घेतली आज. कसं काय बोलव तिला? बोलाव तिला. आशू येईल ना ती माझी लाईव्ह बघती ना, बघितलं तर बरोबर येईल ती. तिला माहिती आहे दादाला येते कधी कधी असं. असं तिला वाटतं यायला पाहिजे असं वाटतं मला. तू नाही घेत का लाईव्ह आता कधीची अक्षय दादा? तुला लाईव्ह घेत नाही आता? तुझं लाईव्ह काय दिसत नाही बाबा मला कधीची.
पिऊ ये ना, आशू ये ना, आशू आशवी आशू ये ग बाई पिऊ, लवकर ये पिऊ. अक्षय आलेला आपला अक्षय. मी लाईव्ह घेत नाही बाबा. नाही घेत का? अरे मी कधीची लाईव्ह बंद करून टाकली. काय मध्ये मध्ये काही पण येतात ते किडे मेले, काय पण बोलतात, घाण कमेंट करतात, घाण किडे येतात, घाण नालीचे घाण किडे येतात कधी कधी लाईव्हला, डेंजर बोलतात ते काही पण. इंस्टा जास्त, इंस्टा इंस्टा आहे ना, इंस्टावरती असते मी. माझे व्हिडिओ इंस्टाला जास्त चालतात.
आजकल तो लोग टाइम वेस्ट करते हैं तो बुरा लगता है।
इंस्टावरती व्हिडिओ माझे दोनशे अडीचशे तीनशेला जातात यूज इंस्टावरती.
तो कॉन्वर्सेशन की आदत स्मार्ट होना
बघत जा माझे व्हिडिओ इंस्टावरती, रचना पवार खानदेश महाराष्ट्र अशी I D माझी.
तारीफ कर रहा था और ये सर्दी तो मैं प्रयोग करके रखूंगा। इसीलिए लिया था ना ये एसी।
गेला का आहे? आली तर बरं लवकर. हॅप्पी दादा पण येतो, हॅप्पी दादा येतो, परत अजून वरून पिऊ येती. मी इंस्टावर नाही, मी बंद केले. का बरं रे? इंस्टावरती आहे मी, माझी चॅनल आहे इंस्टावरती, रचना पवार खानदेश महाराष्ट्र अशी I D बघ माझी, बघत जा. हे काय नाव आहे? अनिल का अमित? मेरी जिंदगी तू. मला घसा बसलाय रे खोकलून खोकलून, खोकला येतो मला कधीच खोकला, घसा बसलाय खोकलून खोकलून.
जब तक कृणाल पांड्या रहेंगे तो चलाएंगे भी और मुझे लगता है बाउंसर लगाएंगे भी।
लोक त्रास देत असतात खूप. हा होणार आहे
स्ट्राइक पर।
त्याला काय ते मेल्या ना, चांगलं कोणाचं बघितलं जात नाही ना, त्रास देतीलच ना ते, स्वतः पुढे जात नाही हरामखोर, आपल्याला बी जाऊ देत नाही पुढे, घालतात कुठे ना कुठे त्यांची आई. मग बोललं तर मग खानदेशी मावशीचं तोंड दिसतं.
लंबी अवधि के लिए निवेशित रहना एक स्मार्ट विकल्प है। आज उठाए गए विकल्पों, तीन चार एक के साथ आप एक सुरक्षित भविष्य का निर्माण कर सकते हैं।
जाऊ दे, ज्याचे ज्याचे कर्म ज्याच्या त्याच्याकडे परत वापस जातात. चांगलं कर्म केले चांगलं फळ मिळतं, वाईट कर्म केले ते वाईट कर्म आपल्याच घेरून घेतं, आपल्या जवळ येऊन सनी. त्याच्यामुळे कधीच वाईट <coughs> कर्म करायचे नाही, नीतिमत्ता चांगली ठेवायची आपली आणि बस.
दावा कहना है यहाँ पे विराट कोहली और कृणाल पांड्या के
आज तर नऊ जण आहे पण बोलायला तयार नाही. अरे ते असं चालू आहे ना तिकडे. काय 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 ते युद्ध चालू आहे बिचाराचे. सातच दिवस झाले ते लग्नाला रे. फक्त सात दिवस लग्न झाले ते सात दिवसामध्ये काय काय बघितलं असेल त्यांनी संसार पाणी. नेव्हीमध्ये साहेब होता तो मुलगा, नेव्हीचा साहेब होता. आज किती स्वप्न बघितले असेल लग्न झाल्यावरती, असं करू तसं करू. खूप माणूस बघूनच ठेवतो ना, अगोदरच स्वप्न रचून ठेवतो ना. त्यांना काय माहिती सात दिवसानंतर आपला गेमच होणार आहे असं. फिरायला गेले बिचारे, फिरायला गेले, काय माहिती त्यांना तिथेच त्यांचं मरण आहे असं. मरण कधी कोणाला चुकत नाही रे, ते निमित्त असतं. मी नाही घाबरत, पण मी आता कुणाला वाईट बोलत नाही. कुणी मला शिव्या दिल्या तर मी हसून हा तसंच करायचं बाळा. अक्षय, त्याच्यामध्येच भलाई हे करतं. कारण की आता आहे ना दिवसमान चांगले नाहीत. कर्म करावे चांगलेच करावे, त्याच्याने माणूस जर जगू तरी शकेल. वाईट कर्म केल्यानंतर लवकरच माणूस मरतं, मग तो देवच मारून टाकतो डायरेक्ट खराब कर्म केल्या करणाऱ्यांना. त्याच्यामुळे खराब खराब कर्म करू नका, चांगलेच कर्म करा. जे आपण चांगली दिलेली त्याच्याने चांगलंच बोला. आपण ज्या तोंडाने अन्न खातो ना त्याच्यातनं वाचा पण चांगली निघायला पाहिजे. कधी कधी माणसाला राग संताप येतो, निघून जातो तोंडामधून, पण घडी घडी चूक नाही होऊ द्यायची बा. घडी घडी तशी चूक नाही होऊ द्यायची. एकदा चूक झाली ना तर पुन्हा पुन्हा चूक नाही करायची. अच्छा गोविंद, हो माय गॉड, आज तर डायरेक्ट गोविंद आला. गोविंद हाय गोविंद दादा, कसा आहेस रे बाबा? हा का बाई, आमची शिल्पा बच्चा आली आज तर. हो माय गॉड, शिल्पा राणी, अक्षय दादा आलाय बघ. आज तर नजर ना लागू बाबा माझ्या लाईला. आज आमची शिल्पा राणी आली. शिल्पा मावशी कशी आहे ग तू? अगं काय कशी आहे तू? गेल्यापासून मी लाई बंद करून टाकली, जास्त लाई घेत नाही काही नाही. तू जशी साथ सोडला ना माझा, तशी मी लाई घेणं बंद करून टाकलं शिल्पा. शपथ खाऊन सांगते <coughs> आईची, कारण की तू सांगायची ना. बाळू मामा सांगत प्रत्येकाच्या नजरेत चांगलं राहावे. इतक्या लोकांच्या नजरेत चांगल्या नाही दिस दिसते तसे काहीच नसते म्हणून तर मावशी मिशी हो ना ग. का बरं नाराज होती ग तू माझ्याकडे ग- माझ्याशी घडी घडी? शिल्पा बच्चा असे नाही करायचं ना बाळा. नजरा चांगल्या नाही, दिवस तसे काहीच नसते म्हणून तर हे फक्त हे फसत आहे. चांगले वागून कुणा मॉडेल नाही भेटणार नाही. हा ते तर आहे. चांगलं मिळून तर मॉडेल मिळत नाही बाबा, ते पण बरोबर आहे. मिस you, मी पण तुला खूप मिस you, म्हणजे मी बी तुला खूपच अगं नेहमी आशू आशू ना नेहमी तुझी आठवण काढते. आशू नेहमी म्हणते मावशी शिल्पा येते का ग, शिल्पा येते का ग, शिल्पा येते का ग? नाही येत ना ग बाई शिल्पा. मावशी तुम्हाला येऊ नको बोलले नाही का? अशी नाही बोलली ग. आता बोलली बी असेल तर रागाने बोलली असेल बाई. रागाने बोलली असेल तर राग नाही मानायचा. आईने बोलले मानता का पोरी? कोणता गोविंद समजते मला? तू गोविंद तो ना रे आपल्या हॅपी दादा बरोबर यायचा तो गोविंद. चल येतो मी. हा बाळा ये, काळजी घे. हॅपी दादा बरोबर यायचा ना तू गोविंद, तो गोविंद. मावशी माझे पप्पा देवा घरी गेला. अगं बाई कसं काय ग बाळा, काय झालं बाई त्यांना असं अचानकच? आजारी होते का? अक्षू कसा आहेस?
हा कोणता गोविंद आहे कुणास ठाऊक. मावशी पप्पा नाही माझे आता. तो नाही मी अच्छा तो नाही तू. आणि काय झालं ग पप्पांना, कसं काय वारले, आजारी होते का? ते पप्पा आजारी होते बाळा? शिल्पा आजारी होते का म्हटलं? हा आपला शिंग शिंगणार आशू ना, हा बरोबर तोच. गोविंद दादा मी मस्त, तुम्ही कसे? गोविंद दादाला ओळखतो का रे? कोणता गोविंद दादा काय माहिती? कारण की ते हॅप्पी बरोबर यायचं ना तो गोविंद, मला वाटतं हा तोच गोविंद आहे असं वाटलं. बाहेर <coughs> लाईव्हला पहिल्यांदाच आला ना तो, त्याच्यामुळे. पत्थर के सनम तुझे हमने मोहब्बत का खुदा जाना बडी. पप्पांना पॅरालाइज झाला दोन जानेवारीला. पॅरालाइज झाला दोन जानेवारीला. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. अगं बाई, कसं काय पहिलाच पॅरालाइज पॅरालाइज झालेला का? पहिला झालेला होता का पॅरालाइजचा झटका? तेरा फेब्रुवारीला देवा घरी गेले. अरे देवा, पहिला झटका आला होता का ग बाळा शिल्पा? पहिलाच झटका आलेला होता का त्यांना पॅरालाइजचा? कारण की आम्ही मी कंपनीत जाते ना जॉबला, तर त्या कंपनीमध्ये त्या सरांना पण पहिलाच झटका आला पॅरालाइजचा. डावा हात पाय. अगं बाई, वाईट झालं ग, फार वाईट झालं. गोविंद मी ओळखतो तुला, अक्षय म्हणतो. वाईट झालं ग फार शिल्पा बच्चा, फारच वाईट झालं. तू त्याच्यामुळे तुझे ना लाईफ पण दिसायची नाही, <coughs> काही दिसायची नाही तुझं. मी तर इंस्टाग्रामवर चालले गेली आता. इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकते मी माझीवाली. अशी हेल्प नाहीच आता परफेक्ट ना, परत त्रास देईन ना काही कधी. अगं तेरा फेब्रुवारीला अटक आला त्यांना. हा ना ग, मग तेरा फेब्रुवारीला अटक आला ना. <coughs> पहिला आला कशी विचारते मी. अरे आमचे सर आहे ना कंपनीचे, त्या सरांना पण पहिलाच पहिला अटॅक दुसरा अटॅक आलेला त्यांना आता पॅरालाइजचाच आलेला आहे. नाही गोविंद. अगं बाई, I my, अगं कोण आलं बघ आपल्याकडे, कोणाला शिल्पा बाळा आली आपली, शिल्पा बच्चा, शिल्पा बच्चा आली आपली, सुरके बच्चा, शिल्पा आलेली आपली शिल्पा मावशी. आई बापा शिवाय काही नाही. ते तर आहे ग बाई. आता आम्ही एवढं मोठं वयस्कर आहे ना शिल्पा, तरी सुद्धा अजून बी आईची आठवण येते. आमची आई राहायला पाहिजे होतं. चांगलं वाटलं ऐकून. अशू जेवली काय माय? हा जेवली बच्चा, जेवली जेवली. खिचडी केली होती, अंड्याचे आमलेट केले होते ग. इंस्टाग्रामवरती आहे मी आता, जास्त लाईव्ह घेत नाही. सुरका वहिनी आली माझी. हा सुरका वहिनी आली तुझी. गणपैसा लागला असेल. किती वर्षाचे होते वडील ग? Govind love you. Shilpa once. हा अगं तिचे वडील वारले ग आपल्या शिल्पा बच्चाचे वडील वारले तिचे आले बिचारीचे. <coughs> घसाई बसून थंड पाणी पिती, थंड खाती, त्याच्यामुळे घसाई बसून गेला. सर्दी नारी झालेली अजून वरून काय करते. माझ्या मागे कधीची पिढ लागून गेलेली. करोना झाला त्यापासूनच. पप्पा एकोणसत्तर चांगलं होत, एकोणसत्तर वय चाललं होतं असं. एकोणसत्तर. अक्षय काय नावाने ओळखतो मला? एकोण एकोणसत्तर का चांगलं होतं ना ग वय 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 वगैरे भरपूर होतं बच्चा शिल्पा. वय वगैरे चांगलं होतं, पण मग हे असं नातू वगैरे बघायला पाहिजे होतं बा. तुला काय आहे का नाही आता? गोड बातमी वगैरे कधी देशील? अगं जायचं होतं त्यांना, देवाने घेऊन गेला. अगं बाई, पाहायला गेलीच नाही तू? हा हा, जायचं होतं तेच ना. त्या देवाजवळ काही न्याय नसतं ग. मला माहिती आहे ग, त्या दिवशीच माहीत झालं. तुझे नाव मी घेऊ शकत नाही लाईव्ह गोविंद. अच्छा ओके. मला तर काही बोलली नाही बाळा तू सुरका. सुरका काही बोललीच नाही मला. जाऊ दे, जेवढं आयुष्य असतं तेवढं राहतं आपल्याजवळ ते. जेवढं आयुष्य झालं त्यांचं संपायला आलं का ते देव लगेच घेऊन जातो. आणि देव चांगल्याच माणसाला घेऊन जातो. देव आहे का? देवाला एवढी पण कळ नाही लागली का पोरं परकी पडतील. <coughs> देव आहे का? देवाला काही दोष द्यायचा नाही का बाळा. ते आपलं आयुष्य आयुष्यात थोडं लिहिलेलं असतं लिखाण. एवढंच आयुष्य आपण जगू. आता बघ, पप्पा तरी एकोणसत्तर वर्षाचे होते. आताचं आयुष्य किती कमी आहे शिल्पा बच्चा. तीस चाळीस वर्षाचे वय झालं का पोरांना अटॅक येतो, अटॅकने चालले जातात. कुठं काय होऊन जातं, कुठं काय होऊन जातं. पप्पाचं वय तरी एकोणसत्तर होतं. आताच्या मुलांना तर पन्नास व वर्षाचे मासा आईवडिलांना धाक वाटतो. अशी भीती मनात उत्पन्न होती आईवडिलांची की बाबा चाळीस वर्षाच्या मुलांना अटॅक येऊन सन्नी अटक वारला, पन्नास वर्षाच्या मुलाला अटॅक येऊन तो वारला. अशी भीती निर्माण होती आई वडिलांच्या मनामध्ये लेकरांविषयी. आपण बातम्यांमध्ये बघतो ना. मावशी मी त्यांच्याकडे असायची, सर्व करायचे त्यांचं, पण देवाने माझी एक ऐकली नाही. देवाचं कधी कधी ना मला देवाचा पण फार राग येतो बाळा शिल्पा. सांग मग तू पण, तुझे नाव नाही सांगणार. Hello hello, hi hi. Shilpa बस प्रत्येकाचं वंचित असतं ग. पटवाई जेवढं लिहून दे ठेवते तेवढंच सटवाई. हा ते तर आहे, मी तेच सांगितलं ना तिला बाळाला शिल्पाला. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. पप्पांना जगायचं होतं ना मावशी, पण मला काही नाही घेऊन गेला देव. असं नको म्हणू ना बेटा, असं नको म्हणू. तुझं वन तुझं गण मोठं आयुष्य आहे. लेकरं बाळा आता जाते पप्पा गेले ना बघ, पप्पाच्याच रूपामध्ये आता लहान लहान लेकरू तुमच्या घरामध्ये येईल. लहान लेकरू येईल, पप्पाच तुझ्या पोटी येतील बघ.
अरे माझे खूप नाव तू कुणाचे ओळखतो ते नाही समजत भाई मला. सुरका वहिनी आता आईकडे गेली होती, पण घरात पप्पा नाही, घर रिकामे झाले आहे. मग एक जण एक जण गेल्याचं घर रिकामच होऊन जातं ना बेटा. पप्पा खाली हात नाही पाठवायचे, हे घे ते घे. हो ना मग, हा ते तर आई आई वडिलांचा जीव असतो ना बाई. अगं बाई, आमचं तर राणा दादा बी आला असतं. गोविंद पण मला तुझ्या तोंडाने ऐकायचं आहे. सगळ्यांनी लाईक करा रे बाबा, हात जोड विनंती तुम्हाला, सगळ्यांनी लाईक करा. शिल्पा बस आता आईची काळजी घ्यायची, तेवढंच त्यांना शांती लाभेल ग. हा ते तर आहे. वडील बघत जातील, पोरी येता का नाही येता, येता का नाही येतात. एक साला बाई, हा एक साला ना ते ना. राणादा आला राणादा. अगं ते मुलांनी बारा लोकांना काढलं त्या दिवशी ब्लॉकमधून, मोठ्यानी बारा लोक ब्लॉक ब्लॉकमध्ये अटकलेले होते. ते बारा लोकांना ब्लॉकमधून बाहेर काढलं त्यांनी. तेव्हा आता थोडे थोडे लोक यायला लागले आपल्या लाईला. पप्पाचं सकाळी कॉल यायचा, उठली का झा चहा झाला का, जेवण काय करणार असं ना. मग आईवडिलांनाच <coughs> आईवडिलांनाच काळजी असते ना बाई. म्हणून सांग म्हणून अश्विन, माझं रिअल नाव फार कमी लोकांनी माहिती, इथे सर्व वेगळ्या नावाने ओळखतात. अच्छा, ओके ओके. मावशी, दररोजची सकाळ पप्पाची आठवण आल्याशिवाय होत नाही. ते तर आहे बाई. आता मी कोण कॉल करणार मावशी? आता आहे ना, आम्ही आम्हालाच मायबाप समजतो. आता आई आहे ना, आईकडे लक्ष दे, आईला फोन करत जा, काळजी घे सांगत जा, मधून मधून चक्कर मारून द्यायची आईकडे. तुम्ही आहे ना पोरी आता आईची काळजी घ्यायला, आता आईची काळजी घ्या तुम्ही. तुमच्यावर सोपून गेले तुमचे वडील, तुमचे पप्पा तुमच्या आईला. मी तुला ओळखतो बाबा, पण मी इथे तुझे नाव नाही घेणार. अ, अच्छा बरं, नका नका घेऊ, ओळखा एकमेकांना, पण नका घेऊ ला नाव. <coughs> पण माझ्या लाईव्हला नक्की लाईक करा. अरे माझ्या ह्याच्यात ना डेटा खूप कमी होता, आता डेटा कसं काय वाढला काय माहिती बाबा. आज सकाळून मोबाईल बघते मी, डेटा कमीच होत नाही.
लेकिन जैसे जैसे बीत जाएगा ना गेम,
तुझं तोंड आहे ना सगळं ओळखून बस मावशी, म्हणून मी तुला फोन नाही केला अजून. तुझं तोंड आहे ना सगळं ओळखून बस मावशी, म्हणून मी तुला फोन नाही केला अजून. अच्छा सोनू, आमची सोनू बाळा आहे. Okay okay. मावशी आज लाईव्ह दिसली म्हणून आली बघ. अगं येत जा बाळा, येत जा ग, येत जा बच्चा लाईला. माझी पप्पा लाईव्ह यायची कधी गेली की हो का? हा बघ, त्यांना किती आनंद होत असेल, आपली पोरगी आपल्या याच्यावर दिसते बा मोबाईलवरती.
येत जायचं का अगं मी लाईव्ह नाही घेत होती कधीची बच्चा. शिल्पा कधीची लाईव्ह नाही घेत होती, आजच लाईव्ह घेतली. माझी इथं मी पण जे तिकडे जा जाते ना जॉबला, कंपनीमध्ये लॉक करायला जाते मी, सुटकेचे लॉक करायला. संध्याकाळी सहाला घरी येते मी. झोपून जाते, झोप लागते मला दुपार सकाळची उठलेली असती. झोपून जाते मग. हाय हाय. भाऊजाई लक्ष्मी, भाऊजाई लक्ष्मी आहे ग माझी मावशी, आईची चांगली काळजी घेते. हो का? हा तसंच पाहिजे ग बाई, तसंच पाहिजे. नाही तर काही काही कशा निघतात गोड्याच्या गोमाशा. म्हणून मी एक एकदा पण फोन नाही केला तुला. हो का गोविंद दादा? गोविंद माहिती सर्व. आता पुन्हा कधी यांनी हाय हाय केला ब्लॉक करून टाकेल मी आता. पुन्हा हाय हाय केल्यानंतर डायरेक्ट ब्लॉक होऊन जाईल आता. गेला ब्लॉकच करते हा पुन्हा हाय हाय करतोय ना.
सिचुएशन आ गई थी कि एक समय लगा कि गेम आरसीबी के फेवर में जा रहा है, वहां से गेम जिता के ले गए।
मला रिअल मध्ये फक्त एक मुलगी ओळखते इथे. अच्छा कोण रे?
मिड ऑफ की तरफ धकेल दी एक रन।
कोण गोविंद दादा? लाईक करा सगळ्यांनी. गु खा. अच्छा तुझ्याला खाऊ घाल वाड्या.
That's why I picked the उसके बारे में
मी लाई नाही घेत मावशी, नको लाई. <coughs> बघ आता काय म्हणे, गु खा म्हणे. मी लाई नाही घेत मावशी, नको लाई. हा ना ग <coughs> मला आणि ती येत नाही खूप दिवस झाले. तुला कोण ओळखते मला माहिती. हे बघा बघितलं का, गु खा म्हणे तो आरामखोर मनू मनू महाराज. <coughs> असे नालायक ना नालायक येतात लाईला. अक्षू सांग ना कोण आहे रे गोविंदादा, सांगतो बरं कोण आहे तू? गोविंदादा सांग तू कोण आहेस? लाईक करा, लाईक कर बरं बच्चा. शिल्पा लाईक लाईक करून दे. आणि सुरकी बेटा लाईक करून दे. मी आज आलो एक वर्षानंतर इथे. हा एक वर्षानंतर आला, बरोबर आहे. एक वर्षानंतर आला बापा आमचा अक्षय दादा. अगं हा आपला पिंट्या दादा आहे का? असं मला बी वाटतं. हा असं वाटतं शिल्पा बच्चा. मीच दोन लाईक केलं. आला हो ना ग, बघ ना ग, पण लाईक बी नाही केलं. अक्षय निव्वळ फिरकी घेतो माझी, म्हणजे मीच सांगावं सर्व. काय माहिती सोनू आहे का कोण आहे कोणास ठाऊक. किंवा पिंट्या दादा बी असू शकतो. आय तू सोनूचा फोटो दाखवला होता इथे फार. दाखवला होता? मी तर कुठे लाईव्ह घेत जात नाही. अच्छा ओके ओके.
अय्यो तू सोनूचा, मी तुला फोन नाही केला अजून त्यामुळे. गोविंद गप्प, तुला ओळखते मी, ओळखलंय मी. कोण आहे रे सांग बरं अक्षय दादा. सुरकाने बी लाईक करून गेली नाही. कशी सुरका आहे बरं आपली वाली. सुरका बच्चा लाईक करून नाही गेली का तू? येत जा का बाळा शिल्पा, लाईला येत जा बेटा. हा मला हॅ हॅप्या समजलं असेल. हा हॅप्या बरोबर, हॅप्या समजले हॅप्या. अगं माई मी आल्या आल्या करते ग. अगं आल्या आल्या करते, पण शिल्पा बच्च्याचे दोन, अक्षयचे तीन, आज एक मलाई राणा बिन राणाने पण नाही केलं बघ. राणा किती नालायक. येईल मावशी. वायफाय नाही का मावशी? नाही ना ग, वायफाय बंद झाले आता. वायफायला पैसे नाही आता. एक तारखेला भरू वाय पगार झाला का <coughs> तेव्हा वायफाय लावू मग. मी पण हीच जाते का कंपनीमध्ये जॉबला जाते मी पण, घरी कोण राहत नाही. मग काय सहाशे रुपये खर्च. पहिले नऊशे रुपये होते वायफायचे. नऊशे रुपयामुळे आम्ही बंद करून ठेवला होता त्याला. दोन महिन्यापासून बंद आहे तो. मग त्याचे सहाशे रुपये रिचार्ज झाला आता. मुलगा म्हणे याचे सहाशे रुपये रिचार्ज झाले मम्मी, तीनशे रुपयाने उतरला म्हणे तो. बसून घे म्हटलं परत पुढच्या महिन्याला. मग पुढच्या महिन्याला बसवायचं आहे. तो हॅप्प्याचा गोविंद आहे, हॅप्प्या वेगळी. तू कामाला जाते या वयात मावशी? हा काय करते ग मग बच्चा? आपलं भाड्याचं घर, स्वतःचं घर नाही अजून. हे आपण असं क- खिचडी करून ठेवली ना बाहेर. याच्याकडनं साड्या घे, त्याच्याकडनं कपडे घे, याच्याकडनं हे घे. मग ते माझे माझे पैसे मी फेडून देते काम करून सनी. मुलांकडे काय, काकाकडे काय मागत नाही. गप्पाने घरी बस मावशी. बसते पण असं अंग अंग दुखतं ग बाई बच्चा शिल्पा. कामाला जावा ना खूप अंग दुखतो, शरीर खूप दुखतो. सकाळ रात्री ना अक्षरशः कणते मी झोपते तेव्हा. हा पण असं पोरत आहे ग. आता पोरांना बी किती बोजा पोरांवरती राहायचा. काकाची पेन्शन असते ती खर्च करतो, पण पुरत नाही ग पेन्शन. पेन्शन पण नाही पुरत काकांची, काय करते. आता अंगावरती कधीचे गाऊन.